आज आपण अंबाडीच्या भाजीचे धपाटे करणार आहोत. तर मस्त झाले आहेत, अगदी चमचमीत झाले आहे. तर या धपाट्यांसोबत आपण ठेचा पण खाऊ शकतो किंवा शेंगदाण्याची चटणी असेल तर चटणी पण खाऊ शकतो. लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलला. तर आज मी बनवणार आहे अंबाडीच्या भाजीचे धपाटे. तर सगळ्यात आधी मी ambalichi bhaji ही स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि गरम पाण्यामध्ये त्याला उक उकळीला टाकली आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या घरी नक्की ट्राय करून पहा. तर मी यामध्ये अद्रक, लसण, जिरं आणि हिरवी मिरची याची मी पेस्ट करून घेणार आहे. चांगल्या प्रकारे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ आपण, एक छान पेस्ट तयार करून घेऊ. तुम्ही बघू शकता मिरचीची पेस्ट तयार आहे. तर अंबाडीच्या भाजीचे धपाटे बनवण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, हा ठेचा जो आपण केला होता, चवीनुसार मीठ, हे तीळ, हळद, ओवा आणि ही उकडलेली ambalichi bhaji. आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊ. हा जो ठेचा केला होता हो हा आपण आपल्या चवीनुसार घेऊ शकतो. कोणाला तिखट लागत असेल तर तिखट जास्त मिरची घ्यायची आणि कमी लागत असेल तर कमी घ्यायची. तर हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आणि पिठामध्ये मिक्स करायचं. तर यामध्ये सगळ्या सगळ्याच साहित्य एकत्र करून घ्यायचे मिक्स आणि पाणी हे आपल्याला लागले तरच घ्यायचं. जर अगोदरच पाणी घातलं यामध्ये तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होऊन जाईल. आता यामध्ये किंचित प्रमाणात पाणी घ्यायचं. तर याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता छान गोळा तयार झालेला आहे. बघा किती सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे. प्रकारे धपाटे लाटून घेऊ.
आपण आपल्या आवडीनुसार जाड बारीक करू शकतो. व्यवस्थित तेलाने शेकून घ्यायचं दोन्ही साईडने. दोन्ही साईडने छान खुरपूस असं भाजून घ्यायचं. तर हा झालेला आहे धपाटा. आता दुसरा करून घेऊ. छान असा छोटा गोळा तयार करून घ्यायचा. दोन्ही साईडने त्याला तेल लावायचं आणि लाटायचं. तर दुसरा पण धपाटा रेडी आहे. अशा प्रकारे सगळे धपाटे लाटून घ्यायचे. अशा प्रकारे आंबाडीच्या भाजीचे धपाटे तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी गावाकडच्या पद्धतीची रेसिपी आहे ही. नक्की ट्राय करा. ज्यांना भाकर नाही आवडत तर ते अगदी करून बघूच शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye, thank you.